शरीराच्या गेरवरून तर तुम्हाला कळतंच की तुमची ओबेसिटी वाढत चाललेली आहे. ड्रेसच्या साईजवरून पण तुम्ही गेस करू शकता की तुमचे साईज चेंज होत चाललेत, म्हणजे तुम्ही ओबेसिटीमध्ये चाललेला आहात किंवा तुमचं वेट वाढत चाललंय. तर वेट जर तुम्ही नॉर्मल म्हणजे आटोक्यात आणलं लवकर, तर ते पटकन आटोक्यात येऊ शकतं. तर त्याला डिसीजमध्ये कन्व्हर्ट होऊ देऊ नका.
25 दिवसात वजन कमी करा, महिनाभरात वजन कमी करा किंवा अगदी 7 दिवसात वजन कमी करा, असे सुद्धा कोर्सेस अवेलेबल आहेत. हे जे कोर्सेस आहेत ते उपयुक्त ठरतात का, की हा एक स्कॅम आहे?
जिममध्ये असेल किंवा हर्बालाईफ असेल, असे जे छोटे-छोटे आउटलेट्स आहेत, ह्यांच्याकडून हे प्रोडक्ट सेल होत आहेत आणि आमच्यासारखे सुशिक्षित लोकं आपल्या शरीराला किती प्रोटीनची रिक्वायरमेंट आहे हे न समजता ते खरेदी करतोय. खूप भयंकर परिस्थिती आहे की म्हणजे ॲट the age of 11 डायबिटीसचे tablets घेत आहेत किंवा 16 वर्षाच्या मुलाला थायरॉईड आहे, 13 वर्षामध्ये PCOD आहे. म्हणजे इतके भयंकर ओबेसिटीमुळे आजार वाढलेले आहेत.
एक्सरसाइज केल्याशिवाय वजन कमी करता येतं का? ओबेसिटी म्हणजेच लठ्ठपणा हा त्रास खरं तर खूपच वाढत चालला आहे आणि त्यामुळे बरेच लोक आजकाल वजन कमी करण्याच्या प्रयत्नात असतात. पण वजन कमी करताना ते योग्य पद्धतीने कमी करणं फार महत्त्वाचं असतं आणि याबद्दलचा सगळा गायडन्स आज आपण थेट एक्सपर्टकडून घेणार आहोत. सो माझ्यासोबत आहेत doctor Shirin Inamdar ma'am. Ma'am, welcome to Lokmat Sakhi.
Thank you.
So मला तुम्हाला सांगायला आवडेल की मॅम नवी मुंबईमधल्या one of the best obesity consultant आहेत आणि त्या लाईफस्टाईल कोचसुद्धा आहेत. त्यामुळे मॅम, वेट लॉसबद्दलचा ओव्हरऑल गायडन्स आम्हाला तुमच्याकडून हवा आहे आणि she is the best person to guide you all. So start करूयात मॅम.
हो, नक्कीच. लोकमत सखीमध्ये तुमच्या सगळ्यांचं माझ्याकडून स्वागत. गेल्या 20 वर्षामध्ये ओबेसिटी ह्या फील्डमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारचे डाएट प्लॅन आलेले आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट आलेले आहेत. तर प्रेक्षकांना ह्याचं नेहमीच कन्फ्युजन असतं की त्यांना कुठल्या प्रकारचं डाएट प्लॅन करायला पाहिजे किंवा त्यांना weight loss करताना ॲक्च्युअलमध्ये काय करायला पाहिजे. तर आज आपण ह्या सेशनमध्ये हेच डिस्कस करणार आहे की weight loss प्लॅन चूज करत असताना तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रकारची काळजी घ्यायला पाहिजे आणि weight loss हा जो आहे तो तुमचा हेल्दी आहे की अनहेल्दी weight loss तुम्ही करताय, त्याच्यासाठी कुठल्या कुठल्या पॅरामीटर्सकडे तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे.
सो मी आता तुम्हाला पहिला प्रश्न विचारते, पण खरं तर हे जे कॉन्व्हर्सेशन आहे किंवा आज आपण ज्या वेट लॉसबद्दलच्या गप्पा मारणार आहोत ते खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्ही जर weight loss करणार असाल तर तुमच्यासाठी ते खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेन की छान पेन आणि पेपर घेऊन बसा आणि मॅम जे सगळे मुद्दे सांगणार आहेत ना ते नोट डाऊन करा. सो सर्वात पहिला प्रश्न आहे की समजा जर मला असं अचानक रिअलाईज होतंय किंवा मला असं वाटायला लागलंय की बाबा माझं वजन वाढतंय किंवा माझं पोट थोडंसं सुटायला लागलंय, तर मग त्यासाठी सर्वात पहिली स्टेप मी काय करावी आणि मी नंतरची माझी जी प्रोसिजर असेल weight loss करायची ती नेमकी काय असेल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला वेट लॉसची गरज आहे, तर तुम्हाला तुमचं वजन रेग्युलर बेसिसवर चेक करायला पाहिजे. आता बऱ्याच लोकांना त्यांचं आयडियल बॉडी वेट काय असायला पाहिजे ह्याचं नॉलेज नसतं. त्यामुळे खूप जास्त ओबेसिटी झाल्यानंतरच ते ओव्हरवेट नसताना फक्त ओबेसिटीमध्ये ते आमच्याकडे येतात. ओव्हरवेट किंवा ओबेसिटी आहे हे समजण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अगोदर तुमचं वजन जे आहे ते रेग्युलर बेसिसवर चेक करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या शरीरासाठी कुठलं वजन योग्य आहे ह्याचं नॉलेज तुम्हाला असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आयडियल बॉडी वेट तुमच्या शरीराला काय हवं आहे हे तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता आयडियल बॉडी वेट जर तुमच्या सामान्य लोकांच्या भाषेत मी सांगायला गेले तर तुमची हाईट सेंटीमीटरमध्ये मोजा आणि त्याच्यातले 100 सेंटीमीटर्स मायनस केले तर ॲप्रॉक्झिमेट तेवढं तुमचं आयडियल बॉडी वेट असायला पाहिजे. म्हणजे जर 157 सेंटीमीटर तुमची हाईट असेल तर त्याच्यातले 100 मायनस केले तर अप्रॉक्सिमेटली ±2 म्हणजे 55 to 59 kgपर्यंत हे तुमचं आयडियल बॉडी वेट असायला पाहिजे. तर आयडियल बॉडी वेटच्या जास्त 5-7 किलो वेट जायला लागलं तर ते तुम्ही ओव्हरवेटमध्ये येता आणि त्याच्यापेक्षा पण जास्त वेट वाढायला लागला की ओबेसिटीमध्ये ते कन्व्हर्ट होतं. आता ओबेसिटीमध्ये कन्व्हर्ट झाल्यानंतर बरेच आजारांना ते निमंत्रण देतं. त्यामुळे ओबेसिटीमध्ये जाण्या अगोदरच रेग्युलर बेसिसमध्ये तुम्ही तुमचं वजन चेक करत राहा. परत त्याच्याशी रिलेटेड काही तुम्हाला सिम्पटम्स दिसतात का, किंवा ब्लड टेस्टमध्ये काही पॅरामीटर्स तुमचे वर खाली झालेले आहेत का, कोलेस्ट्रॉल आले का, किंवा BP, diabetes वगैरे, हे सगळे पॅरामीटर्स चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. शरीराच्या गेरवरून तर तुम्हाला कळतंच की तुमची ओबेसिटी वाढत चाललेली आहे. ड्रेसच्या साईजवरून पण तुम्ही गेस करू शकता की तुमचे साईज चेंज होत चाललेत म्हणजे तुम्ही ओबेसिटीमध्ये चाललेला आहात किंवा तुमचं वेट वाढत चाललं आहे. तर वेट जर तुम्ही नॉर्मल म्हणजे आटोक्यात आणलं लवकर तर ते पटकन आटोक्यात येऊ शकतं. तर त्याला डिसीजमध्ये कन्व्हर्ट होऊ देऊ नका.
राईट. सो आजकाल असं झालं आहे ना की weight loss करताना ना लोकांना क्विक फिक्स हवा असतो. म्हणजे बरेचसे क्रॅश कोर्सेस मार्केटमध्ये अवेलेबल आहेत की बाबा 25 दिवसात वजन कमी करा, महिनाभरात वजन कमी करा किंवा अगदी 7 दिवसात वजन कमी करा, असे सुद्धा कोर्सेस अवेलेबल आहेत. तर त्याबद्दल त्यामध्ये किती तथ्य आहे आणि खरंच हे जे कोर्सेस आहेत ते उपयुक्त ठरतात का, की हा एक स्कॅम आहे?
सगळ्यात महत्त्वाचं, माझ्याकडे जेव्हा पेशंट येतात तर मला सगळ्यात पहिला प्रश्न बऱ्याच लोकांचा हाच असतो की डॉक्टर, तुम्ही एका आठवड्यामध्ये मला किती वेट कमी करून देणार किंवा एका महिन्यामध्ये तुम्ही मला किती वजन कमी करून देणार? तर कुठलाही weight loss प्लॅन करत असताना सगळ्यात अगोदर हे लक्षात ठेवा की त्याचे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट तुमच्या शरीरावर व्हायला नाही पाहिजे. जेव्हा तुम्ही हेल्दी weight loss करता तेव्हा तुमच्या एनर्जी लेवल्समध्ये इम्प्रूव्हमेंट व्हायला पाहिजेत, तेव्हा तुमचं डायजेशन इम्प्रूव्ह व्हायला पाहिजे, तुमचे हेल्थ पॅरामीटर्स जे आहेत ते प्रत्येक बाजूने इम्प्रूव्ह व्हायला पाहिजे, तर तो हेल्दी weight loss आहे. फक्त तुम्ही आठवड्याला 3 ते 4 किलो वेट कमी करताय आणि समजा तुम्हाला खूप विकनेस आहे, चक्कर येते आहे किंवा स्किनचा ग्लो निघून गेला आहे, तर हा तुमचा हेल्दी weight loss नाही आहे. आणि अगोदर लक्षात घ्यायला पाहिजे की हे जे 10, 15, 20 किलो वेट वाढलेलं आहे ते ऑल ऑफ सडन एक आठवड्यामध्ये किंवा एका महिन्यामध्ये वाढलेलं वेट नाही आहे, त्याला बरेच वर्ष लागलेले आहेत वेट वाढायला. तर कुठल्याही क्रॅश कोर्सच्या ह्याच्यामध्ये जाऊन तुम्ही स्वतःची हेल्थ खराब करून घेऊ नका.
राईट. सो तुम्ही आता म्हणताना मेन्शन केलं की वजन हे लवकर नाही वाढत, त्यामागे बरीचशी कारणं असतात आणि बराच काळ जायला लागतो, बरोबर? तर मग ओबेसिटी वाढण्याची कारणं नेमकी काय असू शकतात?
ओबेसिटी वाढण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आत्ताची जी जीवनशैली आपण बदललेली आहे, तर ते मेन कारण आहे. कारण आपण आहार विहार असू दे किंवा जीवनशैली आहे ती आपण पाश्चिमात्य लोकांचं अनुकरण करतोय. जंक फूड, फास्ट फूड आपण खूप प्रमाणात आपल्या ह्याच्यामध्ये आलेलं आहे. खूप शुगरी फूड जे आहेत, ड्रिंक्स, कोल्ड्रिंक्स वगैरे आहेत किंवा लॅक ऑफ एक्सरसाइजनी सुद्धा आजकाल लोकांची फिजिकल ॲक्टिव्हिटी खूप कमी झालेली आहे. कुठल्याही प्रकारचा व्यायाम ते करत नाहीत. तर हे बरेच अशी कारणं आहेत. आणि कोविडनंतर तर मुलांमध्ये असू दे किंवा मोठ्यांमध्ये असू दे, स्क्रीन टाईम म्हणजे मोबाईल फोन असू दे किंवा एनी स्क्रीन टाईम हा जो वाढलेला आहे, त्यामुळे त्यांची ॲक्टिव्हिटीज खूप कमी झालेल्या आहेत आणि त्यामुळेच ओबेसिटी पोस्ट कोविड तर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे.
येस, ॲक्च्युली लहान मुलांबद्दल बरं झालं तुम्ही मेन्शन केलं, कारण तोच माझा पुढचा प्रश्न होता की चाइल्ड ओबेसिटी किंवा लहान मुलांमध्ये लठ्ठपणा हे सुद्धा आजकाल खूप वाढत चाललंय, तर त्याबद्दल एक्झॅक्टली काय माहिती द्याल तुम्ही?
चाइल्ड ओबेसिटीबद्दल बोलायला गेलं ना, आजकाल ही खूप भयंकर परिस्थिती आहे की म्हणजे ॲट the age of 11 डायबिटीसचे tablets घेत आहेत किंवा 16 वर्षाच्या मुलाला थायरॉईड आहे, 13 वर्षामध्ये PCOD आहे. म्हणजे इतके भयंकर ओबेसिटीमुळे आजार वाढलेले आहेत. आणि ही जी बदललेली जीवनशैली आहे, जसं खाणंपिणं आहे, खूप जास्त मैद्याचे पदार्थ खाण्यापिण्यामध्ये आणलेले आहेत, लॅक ऑफ एक्सरसाइज आहे, इव्हन मुलांमध्ये स्ट्रेसफुल लाईफ खूप केलेलं आहे, म्हणजे कॉम्पिटेटिव्ह करून ठेवलेलं आहे त्यांचं जे लाईफ आहे. तर ह्या सगळ्यामुळे लोकांनी जे आउटसाईड गेम्स वगैरे आहे त्याला प्राधान्य न देता त्यांना खूप स्ट्रेसफुल केलेलं आहे. तर अशा बरीच कारणं आहेत ज्याच्यामुळे आजकालची जी ही चाइल्ड ओबेसिटी आहे किंवा ही न्यू जनरेशन आहे त्याच्यामध्ये बरेच आजारपण दिसत आहेत किंवा ओबेसिटी दिसत आहेत. तर प्रेक्षकांना मी सांगेन की तुम्ही आपल्या मुलांना जे आहे की हेल्दी लाईफस्टाईल किंवा हेल्दी इटिंग ह्याच्यासाठी थोडंसं प्रोत्साहन आत्ताच जर दिलं तर तुमच्या प्रॉपर एजमध्ये तुम्ही त्यांना प्रॉपर गाईड करू शकता.
आजकाल ना वजन कमी करण्यासाठी खरं तर एक फॅड निघालं आहे की weight loss supplements घेतली जातात किंवा प्रोटीन शेक्स पण अवेलेबल आहेत जे घेतले जातात. तर त्यामध्ये सुद्धा किती तथ्य आहे आणि ते खरंच उपयुक्त ठरतात का?
weight loss साठी बरेच प्रोटीन शेक्स किंवा बरेच प्रोटीन बार्स किंवा असे बरेच weight loss प्रोडक्ट्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. पण तुम्हाला weight loss करत असताना तुमची बॉडी नॅचरल आहे तर तुम्हाला भरपूर प्रमाणात फूड सोर्सेस अवेलेबल आहेत प्रोटीनचे, जेणेकरून तुम्ही 30-40 किलोपर्यंत पण weight loss करू शकता. आता ह्याच्यामध्ये जे आहे की जेव्हा तुम्ही प्रोसेस्ड प्रोटीन घेता तेव्हा तुमची शरीर जे नॅचरल प्रोटीन जेवढ्या चांगल्या प्रकारे ॲब्झॉर्ब करू शकते तेवढे हे प्रोसेस प्रोटीन तुमच्या बॉडीला सूट होत नाहीत आणि त्याचे साईड इफेक्ट्स नंतर किडनीज किंवा लिव्हरमध्ये होऊ शकतात. तर भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हा प्रोटीन्सचा सेल होतो आहे आणि हा सेल करणारे लोक जे आहेत ते नॉन मेडिको आहेत. दुर्दैवाने नॉन मेडिको लोक जे आहेत ते टार्गेट ओरिएंटेड हे प्रोटीन्सचे शेक्स वगैरे सेल करतायत. जिममध्ये असेल किंवा हर्बालाईफ असेल, असे जे छोटे छोटे आउटलेट्स आहेत ह्यांच्याकडून हे प्रोडक्ट सेल होत आहेत. आणि आमच्यासारखे सुशिक्षित लोक आपल्या शरीराला किती प्रोटीनची रिक्वायरमेंट आहे हे न समजता ते खरेदी करतोय. तर ॲक्च्युअलमध्ये फूडमधलं जेवढं प्रोटीन आहे ते आपल्याला weight loss साठी सफिशियंट आहे. तर अननॅचरल किंवा असे प्रोसेस प्रोटीनमध्ये जाण्यात काहीच अर्थ नाही आहे, त्यांनी तुमची हेल्थच खराब होणार आहे. आणि बॉडी बिल्डर्स असतील किंवा जे हेवी एक्सरसाइजेस करतात किंवा स्पोर्ट्स पर्सन्स आहेत, ही कॅटेगरी जर सोडली तर सामान्य लोकांना मला नाही वाटत की फूड प्रोटीन सोडून कुठल्या दुसऱ्या अशा शेक्स किंवा मार्केटमध्ये अवेलेबल असलेल्या प्रोडक्टवर ट्रस्ट करायला पाहिजे.
राईट. खरं तर हे खूप महत्त्वाचं होतं आणि यामुळे खूप अवेअरनेस क्रिएट झाला आहे. माझा पुढचा प्रश्न हा आहे की जेव्हा एखादा व्यक्ती तुमच्या क्लिनिकमध्ये येतो weight loss करण्यासाठी किंवा वजन कमी करण्यासाठी, तर त्याला कोणती ट्रीटमेंट दिली जाते किंवा कशाप्रकारे त्याचं weight loss केलं जातं?
गेल्या 20 वर्षापासून मी weight loss फील्डमध्ये काम करते आहे. तर माझा सगळ्यात मेन कॉन्सेप्ट जो आहे तो फॅट लॉस आहे. वेट लॉसपेक्षा मी फॅट लॉसवर जास्त भर देते, कारण फॅट लॉस हा हेल्दी असतो अँड युनिक कॉन्सेप्ट म्हणजे प्रत्येकाची बॉडी टाईप युनिक आहे, बॉडी वेगळी आहे, त्याची रिक्वायरमेंट वेगळी आहे, प्रत्येकाचं प्रोफेशनल रुटीन वेगळं आहे, त्यांचं डाएट वेगळं आहे, त्यांना ज्याप्रमाणे डाएट पाहिजे किंवा त्यांची ॲक्च्युअल रिक्वायरमेंट शरीराची काय आहे त्याप्रमाणे त्यांची रिक्वायरमेंट समजून कस्टमाइज डाएट प्लॅन माझ्या इथे केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये बेसिकली तुमचं वेट जे आहे ते फूड प्लॅनवरच डिपेंड आहे, म्हणजे तुमचा आहारविहार कसा असायला पाहिजे त्याच्यावर हा बेस्ड आहे. सेकंड जे आहे, आता शरीरामध्ये बरेच आपले टॉक्सिन्स असतात ज्याच्यामुळे तुमचं शरीराचं मेटाबॉलिझम डिस्टर्ब होतं. तर माझ्या इथे आयुर्वेदिक जे औषधं आहेत, तुमच्या प्रकृतीनुसार तुमचे जे क्लिन्झर्स आपल्याला यूज करायचे आहेत, जसं लिव्हर, किडनी, कोलॉन क्लिन्झर्स आहेत, जेणेकरून तुमचं मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होईल, तर डिटॉक्स केला जातो. अँड थर्ड म्हणजे एक्सरसाइज रुटीन. तर एक्सरसाइजमध्ये 45 minutes to 1 आवरपर्यंत ब्रिस्क वॉक, म्हणजे it's a unique combination of your food plan, herbal detoxification आणि एक्सरसाइज, आणि कस्टमाइज्ड आहे. म्हणजे तुमचं माझं जर लोगो बघितला तर फिंगरप्रिंटचा लोगो आहे, म्हणजे तुमचे फिंगरप्रिंट जसे युनिक आहेत तशी बॉडीसुद्धा तुमची युनिक आहे. प्रत्येकाला युनिक वेट लॉसची गरज असते, तर ती रिक्वायरमेंट लोकांची समजून माझ्या इथे कस्टमाइज डाएट प्लॅन केला जातो.
Okay, amazing. आणि आत्ता मी तुम्हाला विचारताना weight loss करण्यासाठी आपल्याकडे कुठल्या ट्रीटमेंट दिल्या जातात किंवा काय प्रोसिजर आहे हे मी विचारलं, पण तुम्ही असं मेन्शन केलं की मी वेट लॉसपेक्षा फॅट लॉसवरती जास्त भर देते. तर मग weight loss आणि फॅट लॉसमध्ये एक्झॅक्टली फरक काय आहे?
एक्झॅक्टली. बरोबर. कारण weight loss आणि फॅट लॉसमध्ये काय फरक आहे आणि weight loss इम्पॉर्टंट आहे का फॅट लॉस, हे लोकांना समजणं खूप महत्त्वाचं आहे.
राईट.
वेट लॉसमध्ये काय आहे की ओव्हरऑल तुमच्या बॉडीमध्ये कुठले एखादे फ्लूड असतील किंवा समजा वॉटर रिटेन्शन असेल, मसल असेल, तर ओव्हरऑल जो weight loss होतो तो weight loss आहे. आणि फॅट लॉसमध्ये शरीरामध्ये विसरल फॅट आणि सबक्युटॅनस फॅट असे दोन प्रकारचे फॅट असतात. तर जेव्हा weight loss करता तेव्हा हे जे फॅट किती प्रमाणात कमी झालेत हे समजणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा तुमचं विसरल फॅट कमी होतं तेव्हा तुमचे बरेच हेल्थ इश्यूज कमी होतात. आता weight loss आणि फॅट लॉस कसं समजायला पाहिजे की आता जेव्हा तुम्ही वेट कमी करता तेव्हा जर तुमच्या स्केलपेक्षा सुद्धा इंचेस खूप जास्त जर कमी होत आहेत तर तेव्हा तुम्हाला असं समजायला पाहिजे की तुमचा हेल्दी weight loss होतो आहे आणि तुमचा फॅट लॉस चांगल्या प्रकारे होतो आहे. कारण जर तुम्ही फॅट बघितलं तर फॅटला व्हॉल्यूम खूप जास्त आहे, त्याचं वेट कमी आहे.
तर तुमचे इंचेस खूप छान जात आहेत weight loss प्लॅनवर, याचा अर्थ तुमचा weight loss प्लॅन जो आहे तो हेल्दी आहे आणि तुमचे फॅट जात आहेत. त्याबरोबरच तुमचे हेल्थ एनर्जी लेवल्स असतील किंवा हेल्थ पॅरामीटर्स आहेत, त्याच्यामध्ये किती इम्प्रूव्हमेंट होतं आहे त्याच्यावरून तुम्ही ते हे करू शकता. पण बॉडी कंपोजिशन अनालिसिस हा एक प्रकार असतो ज्याच्यामध्ये तुमच्या शरीराच्या कुठल्या भागामध्ये किती प्रमाणात फॅट आहे आणि विसरल फॅट किती आहे किंवा सबक्युटॅनस फॅट किती आहे आणि आफ्टर weight loss तुमच्या विसरल फॅटमध्ये किती प्रमाणात घट झाली आहे किंवा सबक्युटॅनस फॅटमध्ये किती प्रमाणात घट झाली आहे हे चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही कुठलाही डाएट प्लॅन करा, तुमचे फॅट पर्सेंटेज चेक करून घ्या आणि weight loss झाल्यानंतर परत तुमच्या फॅट पर्सेंटेजमध्ये किती प्रमाणात घट आली आहे हे सुद्धा नक्की मॉनिटर करा.
सो आता माझा पुढचा जो प्रश्न आहे ना, तो खरं तर बऱ्याच जणांना नेहमी पडतो की एक्सरसाइज केल्याशिवाय वजन कमी करता येतं का?
आहाराइतकंच एक्सरसाइजला पण तेवढंच महत्त्व आहे, कारण जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करता तेव्हा तुम्हाला बरेच हेल्थ इम्प्रूव्हमेंट मिळतात. एक्सरसाइजमुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, तुमचे हार्टचे हेल्थ चांगली होते. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही वेट लॉसमध्ये एक्सरसाइज करता तर पहिले 20 मिनटं जे आहे तुमची ब्लड शुगर युटिलाइज होते ॲज अ एनर्जी. तर ब्लड शुगर युटिलाइज झाल्यामुळे तुमच्या डायबिटीजसारख्या आजारापासून तुम्हाला मुक्ती मिळते. तसंच 20 मिनटापेक्षा पण नंतर तुम्ही जेव्हा कंटिन्युअसली व्यायाम करता तेव्हा तुमचे फॅट बर्न होतात. म्हणजे फॅट बर्न करण्यासाठी किंवा weight loss करण्यासाठी व्यायामसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर तुमचा मूड चांगला होतो किंवा तुमचा ॲक्टिव्हपणा एक्सरसाइजने वाढतो. तर असे बरेच फायदे तुम्हाला एक्सरसाइजमुळे होतात आणि एक अँटीऑक्सिडंट काइंड ऑफ इफेक्ट येतो. मी प्रत्येकांना हेच सांगते की आपले जे ऑर्गन्स आहेत, जसे हार्ट आहे किंवा ब्रेन आहे, बाकीचे ऑर्गन्स आहेत, ते 24/7 चालतात. तर तुम्ही त्यांच्या हेल्थसाठी कमीत कमी 50 ते 60 मिनटं रोज चालणं किंवा 10,000 स्टेप्सचा व्यायाम करणं खूप महत्त्वाचं आहे.
म्हणजे काही ना काहीतरी फिजिकल ॲक्टिव्हिटी ही गरजेची आहे.
हां, कुठलीही फिजिकल ॲक्टिव्हिटी किंवा एक्सरसाइज खूप महत्त्वाचं आहे.
राईट. आणि weight loss करताना अजून एक प्रश्न येतो की आवडते पदार्थ खाऊ शकतो का? कारण आपल्या जिभेचे चोचले असतात आणि त्याचसोबत समोर वडापाव दिसला, मिसळ दिसली, पिझ्झा दिसला की मोह आवरता येत नाही. मग अशा वेळेस काय करायचं?
बऱ्याच लोकांना असं वाटतं की वेट लॉसवर जायचं आहे म्हणजे खूप कॉम्प्रोमाइज करायला लागतं डाएटमध्ये, तर असं अजिबात नाही आहे. जर समजा तुमचं मेटॅबॉलिझम खूप छान आहे किंवा तुम्हाला काहीच आजार पण नाही आहे, डायबिटीज नाही आहे किंवा थायरॉईड नाही आहे किंवा तुमची फिजिकल ॲक्टिव्हिटी जर तेवढ्या मोठ्या प्रमाणात आहे चांगल्या प्रकारे, तर तुम्ही तुमचा आवडते पदार्थ थोड्याफार प्रमाणात खाऊन तुम्ही weight loss करू शकता. पण प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही तुमचे आवडते पदार्थ खाता तेव्हा ते जे पदार्थ आहेत ते हेल्दी आहेत का अनहेल्दी आहेत याचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याबरोबरच तुम्ही तेवढ्या कॅलरीजची खरोखर तुम्हाला रिक्वायरमेंट आहे का, त्या कॅलरीमध्ये कॅलरी इन आणि कॅलरी आउटचा जो बॅलेन्स आहे तो तुम्हाला कंट्रोल करता येणार आहे का, हे सगळं बघणं खूप महत्त्वाचं आहे जर तुम्हाला वेट कमी करायचं आहे तर. कुठलेही आवडते पदार्थ जर तुम्ही कंट्रोल्ड पोर्शनमध्ये जर घेतले तर त्याचं तुम्हाला काहीच नुकसान होत नाही. पण फार अतिप्रमाणात घेतले आणि खूप मोठे जास्त कॅलरीजचे तुम्ही फूड रेग्युलर बेसिसवर घेत असाल आणि तुमची ॲक्टिव्हिटी तेवढी नसेल, मेटाबॉलिझम त्या प्रकारे नसेल, तर डेफिनेटली तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कंट्रोल करायला पाहिजेत. आता ह्या गोष्टी तुमच्या चांगल्यासाठीच कंट्रोलमध्ये करायच्या आहेत, कारण जर तुम्ही काही अनहेल्दी फूड कमी खाऊन जर तुमचे काही आजारपण तुम्ही भविष्यकाळात येणारे आजारपण तुम्ही यांनी थांबवू शकलात तर हा चेंज नक्की तुम्हाला करायला पाहिजे, कारण no gain without pain.
right. अगदीच, अगदीच. सो वेट लॉसबद्दलच्या खूप महत्त्वाच्या टिप्स तुम्ही खरं तर आज दिल्या आणि ते खरंच आपल्या प्रेक्षकांना खूप हेल्पफुल ठरणार आहे. So as a obesity consultant तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय अपील कराल आणि तुमच्यातर्फे नेमकं काय सांगाल?
मी सर्वांना हेच सांगेन की weight loss करून सुंदर दिसणं हे जास्त महत्त्वाचं नाही आहे. तर weight loss करून तुम्ही हेल्दी राहणं, तुमचं आरोग्य चांगलं राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुमचं शरीर खूप अमूल्य आहे, तर त्याच्यासाठी कुठलेही प्रयोग न करता प्रोफेशनल गायडन्स व्यवस्थित घेऊन जर तुम्ही weight loss हेल्दी प्रकारे केला तर ते तुमच्या ओव्हरऑल हेल्थसाठी चांगलं आहे, तुमच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. कारण एकदा तुमचं आरोग्य खराब झालं तर त्याला it's a irreversible change, तर ते तुम्ही परत नाही गेन करू शकत. तर चांगल्या हेल्दी प्रकारे तुम्ही वेट कमी करा आणि फक्त काट्यावर तुमचं वजन न मोजता तुमचे हेल्थ पॅरामीटर्स किती परफेक्ट आहेत हे बघून तुम्ही कुठलाही आपला weight loss प्लॅन सिलेक्ट करू शकता.
राईट. सो खूप छान गायडन्स दिला मॅम आज तुम्ही आणि खरंच खूप महत्त्वाचे मुद्दे सांगितले आणि आपल्या प्रेक्षकांच्या weight loss जर्नीमध्ये त्यांना या पॉडकास्टची खूप मदत होणार आहे. So thank you so much for coming. तुम्ही तुमचा वेळ दिलात आम्हाला आणि इतकी छान माहिती दिली. Thank you so much.
Thank you.